आषाढी वारी ही महाराष्ट्राची आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक परंपरा आहे. या वारीत लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन शेकडो किलोमीटर चालत आणि इतर मार्गाने पंढरपुरात येतात. असा हा भक्ती आणि समर्पणाचा आषाढी वारी सोहळा जवळ आला असून या सोहळ्यासाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज यांच्यासह अन्य पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या लाखो वारकरी भाविक पंढरपुरामध्ये दर्शनासाठी येत असतात. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी पंढरपुरातील आषाढी वारीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी पंढरपूर तालुक्याचा दौरा करून पासष्ट एकर वारकरी निवास व्यवस्था, चंद्रभागा नदी आणि वाळवंट, श्री विठ्ठल दर्शन रांग व्यवस्था, वारकरी पालखी तळ, उपजिल्हा रुग्णालय यांसह इतर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी दर्शन रांग, पालखी मार्गावर, तळांवर तसेच रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये, तसेच आरोग्य, स्वच्छता, पाणीपुरवठा, शौचालय, अखंडित वीज पुरवठा, टँकर, आपत्कालीन केंद्रे, नदीपात्राची स्वच्छता, वाहतूक व्यवस्था, पूरजन्य परिस्थिती यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी सज्ज राहावे. तसेच वारी कालावधीत प्रत्येक विभागाला देण्यात आलेली जबाबदारी समन्वयाने व्यवस्थित पार पाडावी, अशा सूचना खासदार प्रणिती शिंदे यांनी केल्या. यावेळी संदीप पाटील, किरण घाडगे, अमर सूर्यवंशी, प्रशांत शिंदे, सतीश शिंदे, संग्राम गायकवाड, संदीप शिंदे, समीर कोळी, मिलिंद अडवळकर, नागेश गंगेकर, मामा फलटणकर, राजू उराडे, बाळू आसबे, व्यंकटेश कुलकर्णी, धनंजय काकडे, देवानंद इरकल, दत्तात्रय बडवे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी मोहसिन आतार, सोलापूर.